या बालेवाडीचे प्रथम नगरसेवक यांच्याकडून पाच लाख या आज बालेवाडीला हजर आहे शरण शरणा हनुमान काल तुझा आलोसिरामध होता काय त्या भक्तीच्या वाटामध्ये

जेव्हा त्याला जीव मी काळ्या जीवना सांगतोय काल पण पाऊस येणार नाही मग नाही सगळ्यांची नाही आला एवढं हात वर करा पाच हजार योगपा एक हजार रुपये पाच हजार रुपये वाटोडकरांचे अकरा हजार संग्रामकरांचे दोन हजार बक्षिदातचा पाऊस पडायला लागला एक हजार फक्त जमा करा समाज विशाल विशाल म्हणजे घेतोय महाराष्ट्रातील एक तबनी कुस्ती आज बारू वडिला संपन्न होते आणि खऱ्या अर्थाने प्रत्येकानं मनाला निश्चय केला घरात एखादा तयार विचार कराल एका हवालाच पर्व देश जिंकायला निघाला एवढं सोपं नाही मरभोमकी आणि पुरुषार्थाच्या प्रतिक गोष्टी

या पैशात या पैलनांच्या बघितल्या बारा महिन्यांचा खर्च निघत असतो आणि खऱ्या अर्था आज बालेवाडीच्या मैदानाच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी कुस्ती आज बालेवाडीला लागलेली आहे सिकंदर शेख विरुद्ध विशाल भरतो का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या बऱ्याच जणांचा अनुभव असं झालंय माझ्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या अकोराच्या नुसत्या हात पाहायच्या काड्या काय करायच्या त्या गाड्याला पडायला उद्या पडायला गाड्या बघत नाही कोणी कोणाची इथं येत नाही हो अशा उघड्या तिघड्या घराघरामध्ये तयार करा आपल्या घरामध्ये एखाद्या तयार करा बऱ्याच जणांना मित्र वाटतंय हातात काही इकॉनॉमिक फ्रंट ऑफ गोखली इन्स्टिट्यूट पुणे मल्टीनॅशनल कंपनी याच्या हातात नाही फक्त सांगते तस नाही कि नाही एडव्होकेट सागराम आंबोडकर वकील एवढं सोपन आहे पत्र उघडले तर व्यक्तीला शिक्षण सांगण्याचं कारण एवढं

दोन हजार रुपये बक्षी तीन हजार रुपये बक्षी धन्यवाद युवांना बलवडकर यांच्यामुळे सुद्धा माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस कुस्ती करा मी जाणीवपूर्वक अनेक मैदानांमध्ये सांगतोय नाही कुस्ती जमलं नका टाको पण कमीत कमी क्रिकेटला टाका कमीत कमी फुटबॉलला टाका आयुष्यात जिंकणारे हरण काय असतं

सगळे सोडत एकत्र विविध लोक एकत्र आणि या आखाड्यासाठी ज्यांनी स्टेडियम आली आणि स्टेडियम साठी लाख रुपये राहुल बाबा आपले मनापासून धन्यवाद आहे अशी कर्तृत्व आपण बालेवाडी मध्ये म्हणून एवढं मोठं मैदान संपन्न होते आणि खऱ्या अर्थाने उत्सव कमिटी धन्यवादार पात्र आहे गावाची सगळी मंडळी सगळ्या पक्षाची सगळ्या गटाची सगळ्या अर्थाची येता भोगडीवरती बसवले जाऊ दादा उत्सव कमिटीच खरंच कौतुक आहे उत्सव कमिटीचा अध्यक्ष होणं एवढं सोपं काम आहे आख्या गावाच्या मात्र काढावं लागतात तेव्हा माणसं एकत्रित येत असतात आणि बऱ्याच जणांना वाटलं सिकंदरची कुस्ती घेताना काहीतरी होते दिस असं त्या विशाल बंधू काही कमी नाही बेळगावला मागच्या महिन्यात सिकंदरला प्रमुख केलं त्या पुराना केलं त्याला सांगायला पाहिजे पण आज सिकंदर त्या पराभवाचं उत्तर काढतो त्याच्यासाठी हा जनसमुदाय